Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
काय झाले, बोलता बोलता मी पण खूप गोष्टी बोलून जातो, मलाही भान राहत नाही आणि त्यामुळे परवा बोलता बोलता काहीतरी बोललो, बातमी तयार झाली. त्यामुळे पत्रकारांनी काहीतरी नवीन बातमी घेऊ नये, कारण काय बोलायची अडचण झाली, काय बोललो तर कुटुंब सुद्धा स्वर्ग गाठायचे दिवस झालेले आहे. ते अजून पुढे बोललो.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
परवा एक नवीन विधेयक सुद्धा सहकाराचं बाबतीत एक विद्यापीठ निर्माण करायचं त्यांनी आणलं आणि जरी आम्ही वैचारिक दृष्ट्या भाजपच्या विरोधात असलो तर त्या जगताचं त्या विधेयकाला आम्ही पाठिंबा दिला, कारण सरकारला जर तुम्ही ताकद देत असता तर आम्ही पाठिंबा देऊ असं त्यावेळेस सुद्धा झालं. यातनं पत्रकारांनी काहीतरी नवीन बातमी घेऊ नये, कारण काय बोलायची अडचण झाली, काय बोललो तर कुटुंब सुद्धा स्वर्ग गाठायचे दिवस झालेले आहे. ते अजून पुढे बोललो तर त्यामुळे त्यात घेऊन निवडणूक झाल्यावर सगळ्यांनी एकत्रित येऊन कामकाज केलं पाहिजे. त्यामुळे आमची अपेक्षा होती की आमदार यावेळेस आता त्यांना काय काम लागलं मी येऊ शकलो नसतील. आमची अपेक्षा होती की माझी सगळंच माझी आमदारांना तुम्ही बोलवायला पाहिजे होतं, पण काय तुम्ही न बोलवल्यामुळे आमची जरा त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली. मात्र राजकारण विरहित आम्ही सर्व संस्थांना मदत करायचा प्रयत्न करतो आणि ह्या तालुक्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँक खूप प्रयत्न करणार आणि म्हणून या तालुक्याच्या आमदारांना सुद्धा मी निश्चितच विनंती करणार आहे की जिल्हा मध्यवर्ती बँक बँकेबद्दल आपल्याला काय शंका असतील, अडचणी असतील तर निश्चित ते शासकीय पातळीवर पत्रकारांपुढे न जाता, मीडिया पुढे न जाता हे मांडता याव्या. प्रत्येक गोष्ट आम्हाला आवडते जिल्हा बँकेची अशी नाही. माझ्याही तक्रारी आहेत तर त्या कुठेतरी गुप्त दारात करावे लागतात. त्यांनी आर्थिक संस्था आणि आर्थिक संस्थेबद्दल बोलून दुर्दैवानं एखाद्या बातमीमुळे उद्या लोकांनी ठेवी काढून घेतल्या, संस्था अडचणीत आली. आणि सोलापूर तुमचा शेजारचा जिल्हा आहे, त्या सोलापूर जिल्ह्यात जिल्हा मध्यवर्ती बँक अडचणीत आली आणि जिल्हा मध्यवर्ती बँक अडचणीत आल्यामुळे सगळ्या विकास सोसायटी अडचणीत आल्या. तिथं शेतकऱ्याला कर्ज घ्यायला दोन तीन वर्ष प्रचंड हाल झाले. पुन्हा आपल्याकडेच प्रशासक असलेले कोथमिरे साहेब तिथं प्रशासक झाल्यावर त्यांनी मग थेट कर्ज पुरवठा सुरू केला. आता कुठेतरी परत शेतकरी रुळा आलेले आहेत. पण दोन सांगलीकडनं पेठवर जाणारा रस्ता आहे तो सेहेचाळीस टक्के बिलोने टेंडर झाला, सेहेचाळीस टक्के बिलो. मग म्हैसाळ प्रकल्पाचं विस्तारित योजनेचं टेंडर किती लोकांनी भरलं, ते का बिलो गेलं नाही? पण बिलो गेलं नाही तर बिलो गेलं नाही. या ठिकाणी केंद्राने निधी दिलाय. आता मी त्या केंद्राच्या जल आयोगाच्या समितीवर आहे, मी पण चौकशी नेमकं करणार आहे. कोणतरी म्हणते मुंबईत कोणतरी व्यापारी बसलाय, मोहित कुंभोज नावाचा, तो वसुली करतो आणि त्यामुळे कामं होत नाही. आता पुन्हा मागणी आलेली आहे की ह्या म्हैसाळ प्रकल्पाला पैसे कमी पडणार आहेत, केंद्रातनं द्यावे. मी देणार. आमच्या वडिलांनी ते केलं, आमच्या भावांनी ते केलं, आमच्या आजोबांनी जे केलं तेच काम पुढे मी चालू ठेवलं पाहिजे. आणि निश्चितच स्थानिक आमदारांनी तो सुद्धा मुद्दा, कारण शेवटी त्यांच्या मतदारसंघात निधी खर्च होणार आहे, त्यामुळे जिल्हा बँकेत चाललेल्या गैरप्रकाराबद्दल बोलत असताना तुमच्या मतदारसंघात साडेतीन हजार कोटीचा प्रकल्प एक रुपयाही बिलोनं कसा गेला नाही? टेंडर होत असताना एवढे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत, कुणीच कसं काय कमी केलं नाही? आणि काम होत असताना तीन फुटाने खोदाची पाईप एक फुटच खोदून कशी काय व्हायला लागली आहे, हा प्रश्न कुणीतरी विचारला पाहिजे. त्यासाठी आमदारांनी थोडा मतदारसंघात वेळ द्यावा अशी मी विनंती करतो. माझं काय राजकारण नाही, तक्रार नाही, पण मीही कुठे कमी पडत असतो. आपणही दोघं मिळून, सगळे लोकप्रतिनिधी मिळून ह्या तालुक्याला चांगलं पाणी मिळालं पाहिजे. आणि ज्या वेळेस तुम्हाला पाणी मिळेल त्या पाण्याने तुमची पिकं घेत असताना तुम्हाला कर्ज पुरवठा झाला पाहिजे आणि तो कर्ज पुरवठा होण्यासाठी ह्या संस्था टिकून राहायला पाहिजेत, ह्या सक्षम झाला पाहिजेत. यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. हे एकदा काय झाले, बोलता बोलता मी पण खूप गोष्टी बोलून जातो, मलाही भान राहत नाही आणि त्यामुळे परवा बोलता बोलता काहीतरी बोललो, बातमी तयार झाली. त्यामुळे वेदांत सरांचं ते रेकॉर्डिंग चालूच आहे, त्यामुळे त्यांनी सांभाळून घ्यावं. आणि ज्या वसंतदादांच्या विचाराने आम्ही कामकाज करतो त्या वसंतदादांच्या पुरोगामी विचारानेच पुढची आमची राजकीय वाटचाल असणार. माझा जन्म पुरोगामी झालेला आहे, मी पुरोगामी जगतो आणि माझा अंतही पुरोगामीच होणार, हे मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. तुम्ही सर्वांनी.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.